आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
संतोष देशमुख हत्याप्रकरणी फरार आरोपी कृष्णा आंधळेचा शोध लागणार. 20व्या वर्षी गुन्हेगारी क्षेत्रात आलेल्या कृष्णा आंधळेवर सध्या बीडसह अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. विष्णू चाटेच्या संपर्कात आला आणि त्यानंतर वेगवेगळ्या गुन्ह्यामधला त्याचा सहभाग वाढला. राजकीय कामं वसुली करणं असे त्याचे काम. सध्या तो संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरार आहे. त्याचे दोन मित्र वैजनाथ बांगर व अभिषेक सानप यांना कर्नाटक येथून अटक करण्यात पोलिसांना यश. या दोघांमुळे कृष्णा आंधळेचा मिळू शकतो पत्ता. तरनळी येथील अशोक मोहिते यांना वाल्मिक कराडच्या बातम्या का बघतोस म्हणून मारहाण करणाऱ्या वैजनाथ बांगर, अभिषेक सानप यांच्या कर्नाटकमधून मुसक्या आवळल्या. केज तालुक्यातील धारूर पोलीस स्टेशन हद्दीमधील तरनळी गावामध्ये वाल्मिक कराडच्या बातम्या का बघतोस म्हणून अशोक मोहिते यास लोखंडी रॉडने जबर मारहाण दिनांक 5 रोजी झाली होती. या प्रकरणी मावसभाऊ बाळासाहेब भोसले याच्या फिर्यादीवरून धारूर पोलीस स्टेशनमध्ये वैजनाथ बांगर, अभिषेक सानप या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील गुन्हा दाखल झाल्यापासून दोन्ही आरोपी फरार होते. मात्र तेथील सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी या गुन्ह्याचा तपास हाती घेत या दोन्ही आरोपींचा पाठलाग करत कर्नाटक येथून अटक करत दोघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आहे.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.